तुम्ही असं उद्धटवाणी कसं बरं बोलता अण्णा?
तुमचं जन सार. मग
नाही, मला काय म्हणायचंय, माझ्याच्यानं जेवढं होतं तेवढं मी करते. गुरांना गवत दिलं, तुम्हाला भाकरी करून ठेवल्या, परत गहू वर केले, पांगून ठेवले, किती अजून काय काय करू बरं मला सांगा.
अरे पण तुमचं जे नाही सार.
आ, सगळं मान्य आहे आमचंच आहे.
हा मग
मग आमचंच आहे, मग आम्हीच राबायचं का?
मग
मग आमचं जे, मग तुम्ही कसं करा बसून बरं खाता?
बसून म्हणजे आता बसून खायचे दिवसच आहेत मायावले, असं काय म्हणते तू?
तुमच्या आहे ना तोंडाला लागाव का नाही मला ते सुद्धा कळत नाही. तुमच्या कसे टपा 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 उत्तर असते, प्रत्येक प्रश्नाचे उत्तर.
मग
वैताग आलेले तसं पण मला मला रात्र दिवस नुसते काम येत.
बोट मोडती का काय मायावर?
अहो मी ना बोट मोडत नाहीये म्हणून तर तुमच्या ना नादीच लागणं चुकीचं आहे.
मग घेता बटाबा काम करून.
मी करते, मला नका सांगू, मी करते माझ्या पद्धतीने, मला काही सांगायची गरज नाही.
हा.
तसं पण म्हणायला आहे ना सार सकाळचं आहे ना लय एक ना एक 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 जणांनी येऊन माझ्या डोकं खाल्लेलं आहे. आणि तुमच्या त्या बियाण्याला जरा नीटनेटकं समजून सांगा, मूत पिऊन साधारण का येऊन माझ्यावर रुबाब दाखवायचं.